हे सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलंय त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे.
थोडी तरी शरम असेल तर लाज
आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियान गँगचा निषेध होतो. या पुढचं धोरण आमचं निश्चित आहे की प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर, महापालिकेवर आम्ही मोर्चा काढणार आहोत. आणि या जे सरकारमधले जे भ्रष्ट मंत्री आहेत, ज्यांनी या महाराष्ट्राचं नाव धुळीस मिळवलेलं आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालो.
मंत्रालयात त्यांना बसू नाही देणार.
पंधरा ऑगस्टला चिकन मटनवर बंदी केलेली आहे कल्याण डोंबिवलीमध्ये, असा फतवा निघाला, काय सांगाल?
चिकन मटनवर.
मला ही कोणाच्या सुपीक डोक्यातनं ही कल्पना आली आहे हे मला कळत नाही. कुणी काय करायचं, कुणी काय खायचं, कुणी काय प्यायचं हा प्रत्येक माणसाचा स्वतःचा निर्णय असतो. आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्वसामान्य माणसाचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम जर कोण करत असेल तर त्याचा मी निषेध करतो.